डोंबिवलीला सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळख आहे. डोंबिवलीमध्ये प्रत्येक सण हा खरंच खूप जोरदार पद्धतीने, दमदार पद्धतीने साजरा केला जातो. त्यातल्या त्यात हिंदू नववर्षाची सुरुवात झाली आहे. का? कारण का आज गुढीपाडव्याचा दिवस आहे, गुढीपाडव्याचा सण आहे आणि त्याच निमित्ताने आज डोंबिवलीमध्ये आपण फडके रोडला आहोत. आणि या फडके रोडला येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कलर्स मराठी वाहिनीवरील दोन गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. दोघे सुद्धा थकल्यासारखे वाटत आहेत, कारण का सकाळपासून ते या यात्रेमध्ये फिरत आहे. आपण दोघांनाच विचारूया. डोंबिवली सांस्कृतिक शहर बोलतात या शहराला. डोंबिवलीमध्ये प्रत्येक सण हा खरंच खूप जोशात जल्लोषात, फक्त डोंबिवलीमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे सण हे साजरे होतात होतात. गुढीपाडव्याच्या निमित्ताने शोभायात्रेमध्ये तुम्ही सहभाग घेतलात, किती भारी वाटते आणि किती एनर्जी वाटते चांगली.
नाही, खरंच सांगायला हरकत नाही, डोंबिवलीवाले खरंच खूप क्रेझी आहेत आणि खूप एनर्जी आहे त्यांच्यामध्ये.
खूप खूप एनर्जी आहे.
खरंच खूप छान वाटलंय. म्हणजे अं, ठाण्याला किंवा कुठेच मी अशी शोभायात्रा पाहिली नाहीये. डोंबिवलीवाल्यांनी बाकी सगळीकडची शोभायात्रा खरंच फिकी पाडले. खूप कमाल एक्सपिरियन्स आहे, खूप कमाल.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
फार मी डोंबिवलीची शोभायात्रा पहिल्यांदाच अटेंड केली, त्यामुळे अ, फार फार मजा येते मला.
काय सांगशील? अच्छा,
अ, सगळे छान नटून थटून अ, आलेले आहेत आणि असा अ, मी पुण्याचा आहे ना, तर मला पुण्याच्या दिवाळी पहाटचा फील होतोय आज इकडे. <laughs> त्यामुळे खूप छान वाटतंय आणि मजा येते.
नाही म्हणजे असं बोलायला काही हरकत नाही की पुणेकरांना आम्ही टफ देऊ शकतो का? कारण का मी सुद्धा डोंबिवलीचा आणि मला सुद्धा जाम भारी वाटतंय.
अगदीच देऊ शकता पुणेकरांना टफ. पुणेकर चाय कम पाणी आहे त्या सगळ्या पुढे.
आरोप मानला आहे का पुणेकर काय म्हणजे काय
सबशेल मान्य नाहीये. <laughs>
करावं लागेल पण आज.
नाही मान्य करावं लागेल. बरं बाई, फक्त हेच नाही तर कलर्स मराठीचे बाकीचे कलाकार सुद्धा माझे मित्रमंडळ इकडे आले आहेत. बरं, माझ्यासोबत खरंच असे गोड कलाकार आहेत की त्यांच्यासोबत मला आपण इंटरव्ह्यू नाही करायचा भाई, आपण फक्त गप्पा मारायच्यात आज.
अरे हो हो.
काय सांगाल, डोंबिवली हे सांस्कृतिक शहर आहे, त्यातल्या त्यात गुढीपाडवाच्या निमित्ताने आपण डोंबिवलीला आलो आहोत, शोभायात्रा सुरू आहे, किती धमाल येते, किती मजा वाटते आणि किती हा क्रेज, कारण का युथ ज्या पद्धतीने आपल्या इथे उपस्थित आहे त्या पद्धतीने कोणीच नाही. सर काय सांगाल, युथ तर आहेच आहे पण तुमच्या वयोगटातली सुद्धा कलाकार मंडळी इकडे, प्रेक्षक मंडळी आहे इथे,
आयुष्यामध्ये पहिल्यांदा पाहिले की गुढीपाडव्याला एवढी मोठी यात्रा मंडळी खूप मोठी आहे. म्हणजे फडके रोड मी फक्त ऐकून होतो, जी पहिल्यांदा मला अनुभवायला मिळाली आणि कलर्सच्या माध्यमातून मला पहिल्यांदा या प्लॅटफॉर्मवरती यायला मिळालं. I really enjoy.
काय सांगशील, सकाळपासून आपण यात्रा सुरू झाली, सकाळपासून तुम्ही यात्रेमध्ये सहभागी सुद्धा झाले आहात, ऊन असलं तरी आपण तेवढ्याच दमदार पद्धतीने काम करतोय. सगळ्यात महत्वाचं नटून टटून आपण येतो, असं होतं की अरे कशाला यार एवढा सकाळी उठून जायचं तिकडे, पण इकडे आल्यावर वाटतं की यार चला भाई, जे केलं ते खरं सार्थकी लागलं.
अ, नाही खरंच म्हणजे आमचा जेव्हा कधी कार्यक्रम असतो, इव्हेंट, चॅनल इव्हेंटपासून फिल्म म्हणा, टेलिव्हिजन म्हणा, डोंबिवलीमध्ये इव्हेंट घडला नाही असं होतच नाही कधी.
अच्छा,
त्यामुळे आता अ, कारण आता मी अ, प्रत्यक्षात मी आता हा अनुभव घेतोय डोंबिवलीत, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी जसं ते म्हणाले की इतकी लोक आज इतके तयार होऊन छान सगळे आले आहेत आणि हा उत्साह बघून खरंच खूप एक अ, खूप खूप छान वाटतंय, कारण अ, असं सगळीकडे होत नसतं. त्यामुळे डोंबिवलीकरांमध्ये हा एकंदरीत अ, सण साजरा करण्याचा उत्साह म्हणा, कलाकारांविषयी प्रेम आहे ते म्हणा, म्हणजे मालिकांबद्दल पण जे सांगतायत, ज्या आत- आत्मीयतेने सांगतायत, खूप खूप छान वाटलं की आज अ, मी इकडे सगळ्यांमध्ये सहभागी आहे. आणि अ, एक म्हणजे फार मजा येते. आणि मला असं वाटतं असा गुढीपाडवा मी गेले अनेक वर्ष मी, कारण मी घरी असतो जनरली, पण आज मी अ, ठरवलं होतं की आज डोंबिवलीत काही करून यायचंच आहे.
बरोबर.
पण मला फार आनंद होतोय की मी आज डोंबिवलीमध्ये इथे सगळ्यांसमोर तुम्हाला तुम्हा सगळ्यांसमोर उभा आहे आणि अ, पुरेपूर आनंद लुटण्याचा प्रयत्न आहे माझा.
नक्कीच. प्राप्ती, मला तुला विचारायला आवडेल, प्राप्ती पूर्णपणे नऊवारी नेसून सटसून जजून आले, असं आल्यावर इकडे वाटलं का की मी एवढी नटून थटून जातेच जाते, पण त्याला काय एवढं करायचं रे, पण इकडे आल्यावर वाटतं का की अरे भाई जे केलं ते खरंच चांगल्यासाठी केलं असं?
खरं तर अ, मी दरवर्षी गिरगावात जाते, तिथला तर सगळ्यांनाच उत्साह माहिती आहे.
होय होय
मी डोंबिवलीतला गुढीपाडवा ऐकला होता की खूप क्राऊड असतो. लास्ट इयर समथिंग पंचवीस हजार क्राऊड होता. I was like की म्हणजे इतक्या क्राऊडमध्ये आपण जाणं एवढं रेडी होऊन, पण ते असतं ना की गुढीपाडव्याची सकाळ जेव्हा पहाट होते ना तेव्हाच असं वाटतं की नाही, आपल्याला रेडी होऊनच जायचं आहे. आणि हे जे आपलं नवीन वर्ष असतं तोच आपला चान्स असतो रेडी व्हायचा, छान नऊवारी वगैरे नेसायचा. तर I think की मला अजिबात असं वाटत नाही की मी ओव्हर ड्रेस्ड आहे, कारण इथे सगळ्या सुंदर सुंदर मुली, हँडसम मुलं सगळे छान रेडी होऊन आले आहेत. तर खूप खूप छान वाटतं.
बरं, तर दरवर्षी आपण एक जानेवारी हा न्यू इयर आपण बोलतो, एक जानेवारीला आपण आपल्या वर्षाचा एक बोलतो ना की बाबा एक न्यू इयर रेझोल्युशन मी करणारच आहे, काही कारणास्तव ते न्यू इयर रेझोल्युशन आपलं पूर्ण होत नाही, पण आज हिंदू नव वर्षाची सुरुवात झाली गुढीपाडवा असून काय नवं रेझोल्युशन आपण करू शकतो किंवा काय आहे तुमचं किंवा चल एक तारखेला जे आम्ही केलेलं ते आता होत नाही पूर्ण, पण आपण या वर्षापासून सुरुवात करूया, काय सांगशील तू?
आधी ह्याला ह्याच्यापासून सुरुवात करू.
अच्छा, येस येस, सुरुवात तुझ्यापासून.
<laughs> हे दरवेळेस दरवेळेस असते.
हा,
नाही, अ, नवं वर्ष त्यानिमित्ताने आपण नवं असं काही नाही, मला असं वाटतं अ, एक विचार असतो. अ, माझा विचार आता हाच आहे की अ, आपण जे काल करत आलोय, आपण जे काल होतो त्याच्यापेक्षा आज आणि उद्या आपण किती अधिक पटीने अजून चांगलं करता येईल आपल्याला, किती बेटर होता येईल. आपण प्रत्येक जण मला असं वाटतं की आपल्यासाठी जगत असतो, आपण अ, काम करतो, पैसा कमवतो, सगळं करतो, पण मला असं वाटतं की कुठेतरी एक मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी, एक अ, स- सामाजिक कार्य जर आपल्याला हातभर जरी लावता आला, कारण आता मी आता मी आता या माध्यमातून माध्यमातून सांगू इच्छित आहे की मी आता परवा सावरकर हा सिनेमा पाहिला. असे अनेक अनेक मंडळी आहेत, अ, नावं नाही घेणार सगळ्यांची, पण त्यांची कामगिरी इतकी इतकी मोठी आहे की आपल्याला कधी कधी असं वाटतं की आपण त्यांच्या नखा इतके पण आपल्या ऐपत नाहीये, तर आपण काय करू शकतो? तर आपण आपलं काम करत असताना थोडासा वेळ बाजूला काढून त्यातनं आपण किती आपला हातभार लावू शकतो, अ, त्यांच्या एक टक्के जरी आपण कार्य चांगलं केलं तर मला असं वाटतं एक माणूस म्हणून, एक कलाकार म्हणून म्हणा, तुम्ही एकंदरीतच तुमची ग्रोथ होते.
सामाजिक कार्यासाठी. हो, बरोबर
आणि मला असं वाटतं तुमच्या जीवनाचं एक पर्पज असलं पाहिजे. अ, तर हे पर्पज तुम्हाला जे आपण म्हणतो ना you find a bigger purpose, so ते जर प्रत्येकाला ते सापडलं आणि जर काही चांगलं करता आलं आपल्या अवतीभोवती, तर मला असं वाटतं की that can be one of the fine resolutions जो माझा दरवर्षी असतो, काय नवीन करता येईल.
बरोबर बरोबर. क्या बात
सो यावर्षी काही जरा एक प्लॅन आहे. कालच एका अ, मित्रासोबत माझा काही प्लॅनिंग सुरू झाला, जो आता माझ्या मित्रमंडळींना त्यात सहभागी कसं करता येईल असा विचार आहे. अ, चांगलं वाटतं आणि हा आपलं काम करत राहावं.
क्या बात है, क्या बात आहे. प्राप्ती, काय सांगशील तू? राहिलेला न्यू इयर रेझोल्युशन की नवीन झालेला असा?
अ, नाही, राहिलेला नाही. मी नेहमी ठरवते फर्स्ट जानेवारीला आपण रेझोल्युशन करूया. सर्वात पहिला रेझोल्युशन म्हणजे जिमला जाणं.
हा, होत नाही.
ते कधी होत नाही, ती वेगळी गोष्ट.
हा हा हा
बट मी रेझोल्युशन असं काही नाही की मी आधी जे होते त्यापेक्षा अजून बेटर पर्सन व्हायचा प्रयत्न करेन आणि मला असं खूप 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 पुढे जाऊन माझ्या मॉम डॅडला अजून प्राऊड फील करवायचं आहे, माझ्या सोसायटीला, माझ्या एरियाचं नाव मोठं करायचं आहे.
क्या बात है. क्या बात है. सर, मला तुम्हाला प्रश्न विचारायला आवडेल की बाळूमामांच्या त्या संपूर्ण प्रवासामध्ये सुद्धा गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षाचं खरंच खूप महत्त्वाचं स्थान होतं. त्यांनी सुद्धा खूप चांगल्या गोष्टी केल्या आहेत. काय सांगाल तुमच्यासाठी एक कलाकार म्हणून बाळूमामांची भूमिका निभावत असताना एक कलाकार म्हणून सुद्धा आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा हिंदू नववर्षाकडे कशा पद्धतीने बघता?
कलाकार म्हणून म्हणाल तर जेव्हापासून बाळूमामा करायला सुरुवात केली की स्वतःमध्ये जो काही डेव्हलपमेंट आपण बघतो, आध्यात्मिक बदल ज्याला म्हणता येईल खऱ्या अर्थानं, तो मला पहिल्यांदा जाणवतोय. दुसरी गोष्ट, नवीन वर्षाची सुरुवात अशा पद्धतीने होते हे माझ्यासाठी खूपच सकारात्मक गोष्ट आहे. आणि फर्स्ट टाईम पाडव्याच्या दिवशी मी असा बाहेर आहे आणि संपूर्ण सोसायटीमध्ये आहे.
हा,
रेझोल्युशन म्हणाल तर एकच रेझोल्युशन आहे, इथून मागे जितकी कामं करत आलो आणि जसं मनोरंजन करत आलो, आता वेगळ्या माध्यमातून वेगळ्या माध्यमातून थोडंसं आध्यात्मिक बाजूनं त्या पद्धतीनं जर एंटरटेनमेंट लोकांचं करू शकत असेल आणि तेही अजून खूप चांगल्या पद्धतीने करायची इच्छा आहे आणि that is the resolution for new year.
बरं, तर तुम्हाला दोघांना विचारायला आवडेल की दरवेळेला आपण ना एक जानेवारीला एक न्यू इयर रेझोल्युशन करत असतो, जे काही ना काही कारणास्तव राहून जातात ते. पण आज हि- गुढीपाडवा सुरू झाला आहे, गुढीपाडव्यापासून सुरुवात आहे, हे सुद्धा हिंदू नववर्ष आहे. काय रेझोल्युशन आहेत राहिलेले पूर्ण करायचे की या व्यतिरिक्त अजून कोणते नाही?
आणखीन अ, चांगलं काम करायचंय हेच अ, माझं.
क्या बात है. सो बात की एक बात, आणखी चांगलं काम करायचं, बस, that's it.
हो, आणखीन छान काम करायचं, सोबतच नवीन प्रोजेक्ट्स, अजून छान छान चॅलेंजिंग प्रोजेक्ट्स बघायचे अ, किंवा एक्सेप्ट करायचे असा विचार आहे मनात. So let's see.
क्या बात आहे. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. जाता जाता तुमच्या संपूर्ण टीमला गुढीपाडव्याच्या, हिंदू नववर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you आणि सगळ्यांना शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
सांग भलं.
ताई.